Nanded येथील शांतता रॅलीत मराठ्यांचे आग्यामोहोळ. मराठा समाजाला OBCतून आरक्षण मिळावं यासाठी जरांगे पाटील उपोषणास बसले होते. त्यानंतर त्यांनी लोकसभा निवडणुकीवेळी विरोधी उमेदवारांना निवडणुकीमध्ये पाडा म्हणल्याने बऱ्याच उमेदवारांना याचा फटका बसला. त्यानंतर काही दिवसांनी मराठा समाजाला OBCतून आरक्षण देऊ नये म्हणत OBC नेते Laxman Hake यांनी उपोषण केले होते. त्यांची समजूत काढण्यासाठी सरकारचं दिग्गज नेत्यांचे शिष्टमंडळ भेटले आणि त्यांना काहीतरी आश्वासन देत उपोषण मागे घ्यायला भाग पाडले. जरांगे पाटलांनी OBC नेते व सरकारचा कुटील डाव आहे म्हणत प्रत्येक जिल्ह्यात जाऊन शांतता रॅली काढायचे ठरवले. अशीच शांतता रॅली दिनांक 8 जुलै 2024 रोजी Nanded येथे निघाली. या रॅलीस नांदेडकरांची लाखो संख्येत उपस्थिती दिसली. या रॅलीसाठी आलेल्या जरांगे पाटलांच्या स्वागतासाठी फक्त मराठा समाजच उपस्थित नव्हता, तर मुस्लिम, बौद्ध असा सर्व समाज तिथे दिसून आला. मनोज जरांगे पाटील यांचे Nanded येथील शांतता रॅलीमधील भाषणावेळीचे काही मुद्दे.
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एक मराठा लाख मराठा, एक मराठा लाख मराठा.
सरकारने छगन भुजबळाच्या माध्यमातून पुन्हा सरकार त्याच्या आडोशाला लपायला लागलं. सरकारने त्याला मंत्रीपदही दिलं आणि त्या मंत्रीपदाच्या जोरावर त्यानं OBCचे पडेल फिडेल सगळे आमदार गोळा करायला सुरुवात केली. बहुतेक Devendra Fadanvis साहेबांनी सांगितलं असावं की तू यांना गोळा कर, मी तुला साथ देतो. कारण ज्या सरकारमध्ये Chagan Bhujbal राहतोय, मग छगन भुजबळला इतकी मस्ती आलीच कशाची? आंतरवालीत मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे. आंदोलनाच्या समोरच आंदोलन आणून बसवलं. याचा अर्थ होतो छगन भुजबळला सरकारचा पाठिंबा आहे आणि मराठ्यांशी त्यांना दंगल घडून आणायची.
मराठ्यांना मी शांततेचं आव्हान केलं आणि मराठा शांत बसला. जर मराठ्यांनी ठरवलं असतं छगन भुजबळला दंगल करायची आणि छगन भुजबळला उत्तर द्यायचं, तर मराठ्यांनी त्याला चेडी सुद्धा घालून दिली नसती. पण मराठ्यांवरती ते संस्कार नाही आहेत. मराठा एकदा शांत म्हणलं की शांतच राहतो, कोणाच्या पायाला पाय लावत नाही आणि पुन्हा पाय सुद्धा पडत नाही. या मराठा समाजाला माझे हात जोडून विनंती आहे, तुम्हाला मी मायबाप मानलाय, तुमच्याशी मी कधी दगा करणार नाही, फक्त शांततेत राहा. आपल्याला शांततेने हे युद्ध जिंकायचंय. यांनी किती दंगल घडवण्याचा प्रयत्न केला, वाद लावायचा प्रयत्न केला, तरी मराठ्यांनी हात उचलायचा नाही. गावखेड्यातल्या OBC बांधवांनी आणि मराठा बांधवांनी एकमेकाच्या अंगावर नाही जायचं, शांत राहायचं. हे शांततेचं युद्ध कोणालाच पेलत नाही. मराठा समाजाला मी मायबाप मानलं, मराठा समाजानं प्रामाणिकपणानं माझ्यावर मुलगा म्हणून विश्वास ठेवलं आणि तुमच्या पायाची शपथ घेऊन सांगतो, मराठा समाजाशी मी एवढा सुद्धा दगा फटका केलेला नाही. माझ्या शरीराची पुरी चाळणी होऊन बसली. चालताना, बसताना, उठताना मला शरीर साथ देत नाही. सरकारनं माझ्यावरती हल्ले करायचे प्रयत्न केले, माझ्या विरुद्ध षडयंत्र रचले, मला जेलमध्ये टाकायसाठी SIT सुद्धा नेमली. पण हा मराठा खानदानी जातवान मराठ्यांचे क्षत्रिय अवलाद आहे. जो कोणी मराठा अधिकारी आहे, मग क्षेत्र कोणचंही असू द्या, त्यालाही धमकवलं जात आहे. त्याला काय म्हणतात माहिती आहे का तुम्हाला? आपल्या मराठ्यांच्या अधिकाऱ्याला हे येते बाचकाने दोन चार डबडे गोळा होऊन हे म्हणतात तू मराठ्याचा म्हणून काम करीत नाही का आमचं? आपण त्यांच्या अधिकाऱ्याला कधी म्हणतो का तू ह्या जातीचा आहे म्हणून आमचं करत नाही? पहिल्यांदी पूर्वीच्या काळात पाटील शब्दात लय नाव ठेवायचे, पाटलानं असा खोटा ठोकलाय, आयला मला तर असं बेकार म्हणतात ना ते सोशल मीडियावर, त्याच्यावर मला म्हणतात हे येड आहे Chagan Bhujbal.
तेव्हा म्हणतो याला कायद्याचा अभ्यास नाही, घटनेचा अभ्यास नाही, चौथी नापास आहे, हे गावठी आहे. मी गावठी असून दे, मी पार बधीर आहे. तुला काय करायचं? मला काय लग्न करायचं तुझ्या संग? मी पार पागल आहे, येडा आहे मी. पण मराठ्यांना न मिळणारं 70 वर्षाचं आरक्षण आतापर्यंत 1.5 कोटी मराठ्यांना दिलं नाही तो आज छाताडावर पाय देऊन. अरे मी पुरा येडा आहे, मला काहीच कळत नाही. तू पायाने चलतो, मी टकोऱ्यावर चलवतो. नेता मोठा करण्यापेक्षा आपल्या जातीचे स्वतःचे लेकरं मोठे करू. 10% मराठे सुधारतील राजकारणात जाऊन, पण 90% मराठ्यांचं काय? आणि या मनोज जरांगेने नेमका तोच विडा घेतला की 10% सुधारायचे नाही, पण 90% गरीब मराठे सुधारायचे. आणि त्यांची तीच पोटदुखी आहे की हे पोरग आपल्याला मॅनेज होत नाही, फुटत नाही, याला एक तर बदनाम करा, नाही तर याला संपवा. आता संपवायला येते तर 6 कोटी मराठे अंगावर जातील. बदनाम करते तर माझ्याजवळ काहीच नाही बदनामी सारखं. माया किती पॅन्ट झटकेले तरी आठाना खाली पडत नाही. त्यामुळे यासाठी फेल झाली. Chagan Bhujbal साहेबांना बल देऊन मराठ्यांचा वाटोळा करण्यापेक्षा फडणवीस साहेब तुम्हाला विनंती आहे, तुम्ही मराठ्यांचं ठरल्याप्रमाणे शिंदे साहेब आणि तुम्ही दोघं द्या. हे मराठे तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचतील, ही विनंती आमची तुम्हाला. आणि आडवं चालायचा प्रयत्न केला तर मग मराठे 288 पाडायचे का उभे करायचे ठरीत असतील आणि सगळ्याचे पाडून टाकीत असतील. आता मी एवढं बोललो का, आता काय करणार माहित आहे का? कसल्याचे नाव नका घे जाऊ रे. आता का मी फडणवीस साहेबांना इथून विनंतीपूर्वक सांगितलंय, आता फडणवीस साहेब दुसरा डाव टाकणार. आजच सांगतो तुम्हाला, मराठ्याचे 2-4 टकोचे आहेत, त्याच्यापाशी ते हेंद्रे 4-5 बसलेली मंत्रिपदासाठी आमदारकीसाठी कुत्र्यासारख्या मागं पुढे पळणारे, हे लगेच आता बोलायला चालू करतो ना, आमच्या फडणवीस साहेबाला बोलला का तो आज आहे का तो? इथं मराठा तुझे जात हे, तुझे मायबाप आहेत, ते बोलणार आमच्याला बोलला. आणि हे असले माकड मायावर सोडी जाऊ नका फडणवीस साहेब.
त्याचं कारण सांगतोय तुम्हाला मी, तुमच्या बऱ्यावर येता असं समजा, त्याचं कारण सांगतो तुम्हाला. आम्ही तुम्हाला विनंतीपूर्वक सांगितलं की तुम्ही ते मराठीचे 4-5 तुमच्या असणारे माकडं ते टकोचे मीडियात बोलायला आमच्यावर सोडता, त्याचा परिणाम सांगतो तुम्हाला काय होतो. ते माकडं बोलले की मराठ्यांचा पुरा रोष त्यांच्यावर नाही तुमच्यावर येतोय, म्हणून तुमचा दिदारा व्हायला लागला. तुमचं सगळं उलट गणित आहे. Chagan Bhujbal मराठ्यांच्या विरोधात बोलला की सगळा रोष तुमच्यावर जातोय फडणवीस साहेब, त्याच्यामुळे त्याला बळ देऊ नका, तो ऑफिसच्या पायाचा आहे, तो जिकडे जाईन तिकडे काडी लावतो. तेव्हा आधी एका पक्षात होता, त्या पक्षाचा सगळा देवारा केला त्यांनी, आता या दुसऱ्या पक्षाचा केला आणि तुम्हाला सुद्धा फडणवीस साहेब आता त्याची तिसरी वेळ तुम्हाला हात घ्यायला आणलंय त्यांनी. थोड्या दिवसात तुम्हाला ते तुमचा सोबती करीन अशी माझी तुम्हाला विनंती, होऊन देऊ नका. त्याला कांदे पचत आतले, तुम्हाला नाही पचायचे फडणवीस साहेब. मी नागरिक म्हणून सांगतोय, परत म्हणता टीका केली, टीका फिका नाही करायला, तुम्हाला खरं सांगायलो. त्याला जवळ करून त्याच्या नादात तुम्ही मराठ्यांना त्रास द्यायचा प्रयत्न करताल. आता आमचा नाविलाज आहे, तुम्हाला जर तेच पाहिजे असला तर घ्या, का करता मग आता त्याला आमचा नाईलाज आहे, तुम्ही त्याला कडावर घेऊन हिंडा, का करता मग आता त्याचे रोज मुके घ्या, आम्हाला काय देणं घेणं नाही. मी हे खरं सांगतोय, खरं पटून घ्या. तुम्हाला आता एक झटका बसला, नुसतं पाडाच म्हणलोय मी, म्या कोणाचं नाव घेतलं नाही, काही नाही घेतलं का रे? मी आपलं म्हणलो पाडा तर अशी पाडिले यार तुम्ही, खरंच बा तुमचे मनापासून आभार, लय रपा रप पाडिले तुम्ही. आणि आता तर मी नाव घेऊनच सांगणार आहे बा. तुम्हाला आणखीन एक सांगतो, मराठ्यांना गोरगरिबांना त्रास देणारा OBCचा नेता कोणी असो, कोणी हा म्हणतो मी सगळे नाही, कोणी असो, त्यांनी जर मराठ्याला त्रास दिला त्याला असं रपकून पाडिताना कवाच नाही उभा राहिलं पाहिजे. आणि पाड्याच्या नंतर जो पक्ष त्याला जवळ करीन त्या पक्षाचे बी सगळे पाडून टाका, एका बदल्यात 10-15 पाडी जायची. आपल्या गोरगरिबाला त्रास देणाराची अजिबात गाई करायची नाही. त्यांचा खुर्ची जीवे सत्य जीवे, यांना सत्तेकडे जाऊ द्यायचं नाही. मग ते महाविकास आघाडी असो नाही तर महायुती असो, मराठ्यांच्या विरोधात येणाऱ्याला पाडायचं म्हणजे पाडायचं, यांना सोडायचं नाही. त्याशिवाय माझ्या मराठ्यांचं कल्याण होणार नाही. आणि नेत्या फित्याला आता मराठी बेत नाही, खरं आहे की नाही? नाही तर असे दडपण आणायचे, ते जागा घालून यायचे, ते कपडे आणि ते चष्मा लावलेला आणि ते बदग असं ताईट मारायचं गरीबावर, दोषतच करायचं. आता मराठ्याचे जवळून जातात असं गोताड आणून त्याला चाल म्हणतात पुढं सरक.
हे होणं गरजेचं होतं. माझ्या गोरगरीब मराठ्यांची प्रतिष्ठा वाढणं गरजेचं होतं आणि ती वाढली. तुमच्या चपला सकट नेते पाय पडत आहेत का नाहीत आता गोरगरीब मराठ्याच्या? आपल्याला हे करायचं होतं, माझ्या गोरगरीब मराठ्यांना किंमत आणायची होती, त्यांची प्रतिष्ठा वाढायची होती. चपला सकट कचा कच माझ्या गरीबाच्या पाया पडते आता. आता कशा ठेप्याला आले? ही एकजूट अशीच ठेवायची. पहिल्यांदा म्हणायचे OBCचं मतदान पाहिजे, आता म्हणतात OBC नसलं तरी चलन पण मराठ्याचं पाहिजे. आतून कुजबुज आहे तशी. एवढ्या वेळेस आपण शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास ठेवलाय, खरं ते सांगतो तुम्हाला, शिंदे साहेबांवरती ठेवलाय, फडणवीस साहेबांवरती सुद्धा पुन्हा एकदा मराठ्यांनी विश्वास ठेवलाय. फक्त आता मराठ्यांशी दगा फटका करू नका. तुम्ही मराठ्यांना आमच्या गॅजेटसह, सगळ्या सोयऱ्याच्या अंमलबजावणीसह, सगळ्याची सगळ्या ज्या मागण्या 83 क्रमांकाला मराठा आणि कुणबी एकच आहे, या असं सगळ्या मागण्या मान्य करा. हे मराठे तुम्हाला खरोखर सांगतो डोक्यावर घेऊन नाचतील. नसता रे बाबा, मला नाविलाजानं महाराष्ट्रातल्या मराठा समाजाची एखाद्या मैदानावर बैठक घेऊन 288 उभा करायची का पाडायचा हा निर्णय घ्यावाच लागणार आहे. तुम्ही मुंबई मुंबई म्हणले का ते असे कान देऊनच ऐकत आहेत तिथं. त्यांना वाटतं खरंच येते का नाही. आपण आपला डाव त्यांना आतापर्यंत कळून दिला नाही, कारण ते आपल्याला कळून दिलं नाही. आपण एका एकच म्हणत असतो, Nanded चाललो लगेच लातूरला जात असतो आपण. त्यांना आपला कचका चांगला माहीत झालाय. ते म्हणतात पाडा, तर म्हणतात कोणाला पाडा म्हणतात मेळ लागाना. मराठ्यान रपा रप पाडून टाकले. पण निवडून आलेले बिले मस्तीत येऊ नका म्हणा, तुमचे तांगे पलटी करीत असतो आम्ही. मराठ्यांच्या मागण्या कोण राहा. ज्यांनी ज्यांनी मराठ्यांचं मतदान घेतलंय महाराष्ट्रात त्यांनी मराठ्याच्या मागणीकडून राहा. नसता विधानसभेला तुम्हाला वाटत असेल आता निवडून आलो तर आपण आपलं 5 वर्षे बिनफिकीर झालं, तुम्हाला पुढचा डाव माहित नाही. तुमच्या जीवाचा उभा केलेला तुम्ही जीवभावाचा माणूस आम्ही पाडित असतो. त्याच्यामुळं मराठ्यांच्या बाजूने बोला. मराठा संकटात सापडलाय मायबापाव, चारी बाजूने घेरायचा प्रयत्न केलेला आहे. आपल्या या शांतता रॅली यासाठी यात जनजागृती एवढ्यासाठी आहे. यांनी या सरकारनं मला किती उघडं पाडायचा प्रयत्न केला तरी माझ्या मायबाप मराठ्यांनी मला उघडं पडू दिलं नाही, कारण मी इमानदारीनं तुमच्या लेकरं मोठे होण्यासाठी काम करतोय.
यांची एकच इच्छा आहे, याला संपवा. हे पोरग एवढं इमानदार आहे, ह्या पोराला मागं सरकवा. हे गोरगरीब लोकांच्या प्रश्नाला हात घालतंय. गोरगरीब मुस्लिमाला आरक्षण मिळालं पाहिजे म्हणतंय, गोरगरीब धनगरांना मिळालं पाहिजे म्हणतंय. 12 बलुतेदारांचा बंजारा समाजाचा वेगळा प्रवर्ग झाला पाहिजे अशी याची मागणी आहे. कैकाडी समाज सुद्धा आरक्षणात घाला, राजपूत समाजाला आरक्षण द्या, लिंगायत समाजाला आरक्षण द्या अशी या पोराची मागणी आहे. मराठा ताकदीने याच्या पाठीशी उभा राहिलेला आहे. आणि माझंही मायबापावर दुसरं काय ध्येय नाहीये. तुम्ही एवढ्या ताकदीने एकवटलात म्हणजे तुमच्या ताकदीचा गैरफायदा मी घेतला नाही. मी कोणाच्या रुपयालाही शिवलो नाही, कोणाचं पदही घेतलं नाही. आणि मला नको आहे, पण मला शेवटच्या श्वासापर्यंत, मी मरणाच्या शेवटच्या घटकासुद्धा समाजासमोर इमानदारीनं मोजणार आहे. तुमच्याच खांद्यावरती मरण मला पत्करायचं आणि तुमच्याच खांद्यावरती इमानदारीनं जायचं, पण गद्दारीचा डाग घेऊन मला नाही मारायचं. या सरकारनं मला गोळ्या घातल्या आणि मला तुमच्यासाठी बलिदान बी द्यायचं वेळ आली तरी मी द्यायला तयार आहे. मायबापा हो, मी मनच बदलून टाकली. लोक म्हणतात लाख मेले तरी चालतील पण लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. मी ही पुरी मन बदलून टाकली. कोटीना जगले पाहिजेत, लाख जगले पाहिजेत, एक मेला तरी चालन ही मी मन पत्कारली. म्हणून अधिकारी झाला पाहिजे, तेही IPS दर्जाचा अधिकारी बनला पाहिजे, IAS दर्जाचा अधिकारी झाला पाहिजे. प्रत्येक आई बापाचं स्वप्न आहे की माझं लेकरू डॉक्टर झालं पाहिजे, तहसीलदार कलेक्टर झालं पाहिजे, माझं पोरग इंजिनियर झालं पाहिजे, हे आई बापाचं स्वप्न आहे. माझ्या मुलांना माझ्या मुलींना उच्च शिक्षण घेतलं पाहिजे, हे प्रत्येक आई बापाचं स्वप्न आहे. ते स्वप्न साकार करण्यासाठी रात्रंदिवस जीवाची बाजी लावून मी जीव सुद्धा तळ हातावर घेतलाय. इतके शत्रू मला वाढले, सरकारही माझ्या विरोधात आहे, विरोधी पक्षही नाही, विरोधी पक्ष सुद्धा माझ्या विरोधात आहे. सरकारनं माझ्या आजूबाजूच्या लोक फोडून त्यांनाही पत्रकार परिषदा घ्यायला लावून त्यांनाही माझ्या विरोधात उतरवलं, तरी मी या समाजासाठी एक इंचही मागे सरकणार नाहीये. तुम्हाला शब्द आहे माझा, या मराठ्यांच्या पोराला आरक्षण दिल्याशिवाय, तुमचे लेकर अधिकारी झालेला बघितल्याशिवाय एक इंच सुद्धा मी मागे सरकणार नाहीये. मी नाही भेट यांना मारायला. यांनी कितीही डाव टाकले तरी नाही मी मागे सरकत. यांचं सरकार पडल किंवा येईल याच्याशी मला नाही देणं घेणं. माझा समाज मोठा झाला पाहिजे हे माझं ब्रीद वाक्य. यांच्या जाती यांनी मोठ्या केल्या तेव्हा यांना आम्ही जातीवादी नाही मानलं. आज माझा मराठा समाज एकत्र आला, एक गट्टा माझ्या मराठा समाजाला मतदान केलं तर हे मराठ्यांना जातीवादी म्हणायला लागले.
अरे तुमची जात एकत्र आली, त्यांनी एकट्ठा मतदान केलं, त्यावेळेस तुम्ही जातीवादी नाहीत, आणि आम्ही जर एकत्र आलो तर आम्ही जातीवादी. वा रे न्याय! तुम्ही तुमच्या जातीला आरक्षण दिलं त्यावेळेस तुम्ही जातीवादी नाहीत, आणि मी माझ्या जातीला आरक्षण दिलं तर मी जातीवादी. हा कोणता न्याय? तुम्ही आमचे शेकडो लोक पाडले, आम्ही तुमचे एक दोनच पाडले तर तुम्हाला किती वेदना झाल्या. तुमचं एक पडलं तर तुम्हाला एवढ्या वेदना झाल्या. तुमच्या जातीच्या नेत्यावर तुम्ही एवढं प्रेम करायला लागलात तर माझ्या लाखो मराठ्यांचे पोरं व्यसनी झालेत, नोकऱ्यापासून वंचित राहिले तर आम्हाला किती वेदना होत असतील. तुम्ही खोटं आरक्षण घेतलं, बोगस आरक्षण तुम्ही खाताय. आमच्या नोंदी सापडलेल्या असून Chagan Bhujbal रद्द करा म्हणतो, आम्हाला किती वेदना होत असतील. तुम्ही फुकटचं खाता, बोगस आरक्षण खाता, आमच्या सरकारी नोंदी असून तुम्ही आम्हाला विरोध करता. तुम्हाला आरक्षण असून तुम्ही एवढ्या ताकदीने लढता, मग आम्हाला नाही म्हणल्यावर आम्ही किती ताकदीने लढू. तुम्ही जर तुमच्या जातीसाठी कट्टर आहेत तर मीही माझ्या जातीसाठी कट्टर आहे. तुम्ही तुमच्या जातीसाठी केसेस घ्यायला भेट नाही, माझाही मराठा खोट्या केसेस घ्यायला भेट नाही, पण मागा नाही सरकार. कोणाला शिकवताय जातीवाद? जातीवाद तुम्ही करायचा आणि शिकवायचा आम्हाला. बोगस आरक्षण तुम्ही खायचं आणि कायद्याची भाषा आम्हाला शिकवायची. सरकारला, फडणवीस साहेबाला आणि शिंदे साहेबाला सांगतो, आमच्या सरकारी नोंदी सापडल्यात आणि या विराट रूपाने जमलेल्या नांदेडच्या मराठ्यांच्या साक्षीने सांगतो, एकही नोंद रद्द होता कामा नये. Chagan Bhujbal चं ऐकून आमच्यावर अन्याय आम्ही सहन नाही करणार. जर तुम्ही आम्हाला असा त्रास दिला तर तुमच्यासाठी येणारा काळ वाईट असेल हे लक्षात ठेवा.
मी माझी इमानदारी नाही विकू शकत. तुम्ही किती बदनाम करा, किती डाव टाका, मी या माझ्या समाजाला मायबाप मानलेला आहे. माझा कुटुंब उघड्यावर सोडून मी या समाजाला कुटुंब मानलाय आणि करोडो माझ्या मराठ्यांचे लेकरं मोठे व्हावेत म्हणून रस्त्यावरती आहे. माझ्याकडून माझ्या 6 करोड मायबाप जनतेच्या अपेक्षा आहेत, त्यांना आशा आहे हेच पोरग आपल्याला आपलं आरक्षण देऊ शकतं म्हणून ताकदीनं उभा आहेत. मी माझ्या 6 करोड मराठ्यांचा आणि त्यांच्या लेकरांच्या अपेक्षा भंग होऊ देणार नाही. वेळ आली तर सरकारच्या मुंडक्यावर पाय देईन, पण मराठ्यांना OBCतून आरक्षण देईन. तुम्हाला फक्त माझी विनंती आहे, कुणी काही गैरसमज पसरला तर विश्वास ठेवू नका, खोट्या बातम्यावर विश्वास ठेवू नका. मला आता हीच वेळ आहे तुम्ही साथ आणि आशीर्वाद देण्याची. आता ताकदीनं गोरगरीब मराठ्यांनी आणि सगळ्या पक्षातल्या मराठ्यांनी एक जीवानं उभा राहा आणि ज्या पक्षाचा आमदार मंत्री मराठ्यांना साथ देणार नाही त्याला पुढच्या काळात आपल्या समोर सुद्धा फिरू द्यायचं नाही. सगळ्यांना माझे हात जोडून विनंती आहे, हे आंदोलन शांततेत ठेवायचंय. एक जीवानं राहा, साथ द्या. माझं शरीर मला साथ देत नसलं तरी मी हटत नाही. मला 4 पायऱ्या जरी चढायच्या असल्या तरी दम लागतोय, मला 4 पायऱ्या उतरायच्या असल्या तरी 2 जणांचा आधार घ्यायला लागतोय. मायबापा हो, मी माझं जीवन तुमच्या पायावरती ठेवलेलं आहे. माझं पूर्ण आयुष्य मी समाजासाठी अर्पण केलंय. ना माझे आईबाप बघितलेत ना माझे कुटुंब मी बघितलंय. माझं कुटुंब आणि माझे मायबाप तुम्ही आहेत, मला कोणी नाहीये. मी तुमच्यावरती आईबापाच्या प्रमाणे प्रेम करतोय. तुमचं या लेकरावरती मायेचं प्रेम असू द्या. आता मात्र ही जात मोठी केल्याशिवाय आणि जातीचे लेकर मोठे केल्याशिवाय माग सरकायचं नाही. Chagan Bhujbal च काय, त्याच्या 100 पिढ्या जरी एकत्र आल्या तरी जिंकू द्यायचा नाही, त्याला यशस्वी होऊ द्यायचं नाही. आणि गोरगरीब OBC आणि गोरगरीब मराठ्यात वाद सुद्धा आपण निर्माण होऊ द्यायचे नाही. ही सुद्धा भूमिका मराठ्यांनीच पार पाडायची.
पण आपल्या जातीला OBCतून आरक्षण घेतल्याशिवाय एकाही मराठ्यानं मागे सरकू नका. आणि सरकारनं किती डावा टाकून मला उघडं पाडायचा प्रयत्न केला तरी या मुलाला, तुमच्या लेकराला उघडं पडू देऊ नका. तुमच्या लेकराला आरक्षण दिल्याशिवाय एक इंच मागे सरकणार नाही, हे शब्द तुम्हाला देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय शिवराय. सगळ्यांनी आपण आपल्या गावाकडे शांततेत जा. गाड्या एकमेकाला धडकू देऊ नका.
यानंतर राष्ट्रगीताने या रॅलीची समारोप होईल. राष्ट्रगीतासाठी सर्वांनी जागेवर उभे राहायचं आहे.